नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करत आहात ना? अभ्यास केलाच पाहिजे. आज आपण शिकणार आहोत भागाकाराचे असे खतरनाक नियम कोणते, जे शून्य भागीला कोणतीही संख्या असली किंवा कोणतीही संख्या भागीला शून्य असले तर त्यांचं उत्तर काय येतं. पण पुढे वळण्या अगोदर काल जे तुम्हाला शिकवलं होतं त्याचं एक उदाहरण तुमच्या स्क्रीनवरती सुद्धा देण्यात आलेलं आहे. पटापट तुम्ही हे सोडवा, मीही सोडवतो. ज्यांना जमत नसेल त्यांनी माझ्याकडे बघा, मी स्टेप बाय स्टेप सोडून दाखवतो. ज्यांना जमत असेल त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. बघा मित्रांनो, काय उदाहरण दिलेलं आहे, तीन तीन ब्रॅकेट दिलेले आहे, बरोबर आहे ना? तर तिघं ब्रॅकेट अगोदर पटापट एक एक ब्रॅकेट सोडून घ्यायचं आहे. याचं उत्तर सोडवूया अगोदर सगळ्यात प्रथम. याचा कसं येणार मित्रांनो माहिती ना, चार पंचे वीस, माहिती येणार हे पाच गुणीला परत हे वजा दोन येणार, पाच दुने दहा म्हणजे वजा दोन. हे झालं पहिलं ब्रॅकेट. परत पाच दुने दहा, दहा, पण हे वजा चिन्ह आहे ना इथं, मग याचं उत्तर वजा येणार, बरोबर. हे झालं पहिलं ब्रॅकेट पूर्ण. दुसरं ब्रॅकेट वजा एक वजा एक वजा एक वजा एक, चार वेळेस वजा एक आहे म्हणजेच काय येणार, वजा चार येणार. म्हणजेच काय मित्रांनो, वजा चार. हे झालं दुसरं ब्रॅकेट. तिसरं ब्रॅकेट काय म्हणतोय मित्रांनो, वजा दोन वजा दोन वजा चार, चार. त्यानंतर परत वजा दोन गुणिला वजा दोन वजा चार, हे झालं ब्रॅकेट. परत वजा चार वजा चार काय येणार, वजा आठ. हे झाले तिघ ब्रॅकेट आपले पूर्ण मित्रांनो. कळालं तुम्हाला? काल सगळं काही शिकवलेलं आहे, एक्सप्लेन करायची जास्त गरज नको ठेवा. आता आता यांना ब्रॅकेटच्या बाहेर काढायचंय. काय करावं लागेल तुम्हाला सर्वांना माहित आहे, त्याचा फक्त गुणाकार करायचा आहे. काय करायचं, गुणाकार. म्हणजेच वजा दहा गुणिला वजा चार गुणिला वजा आठ. इथपर्यंत कळालं तुम्हाला? बस मग आता इथपर्यंत कळालं म्हणजे हे काय येईल, दहा गुणिला चार किती येणार, चाळीस. पण यांचं यांचं आता वजा चिन्ह येईल का इथं, काय येणार, तुम्हाला गुणाकाराचे नियम शिकवलेले होते. जर कोणतीही संख्या गुणिला कोणतीही संख्या, म्हणजे पहिली संख्या वजा असेल दुसरी संख्या वजा असेल, दोघांचा गुणाकार जेव्हा होतो तेव्हा ते संख्या कशामध्ये उत्तर येतं, तेव्हा त्या संख्येचं उत्तर येतं बेरजेमध्ये, बरोबर. इथपर्यंत तुम्हाला कळालं. नंतर काय, परत पुढची स्टेप, बेरजेचं चिन्ह असल्यामुळे आता त्याला बेरजे चिन्ह द्यायची गरज आहे का? ही संख्या बेरजेमध्ये असल्यामुळे बेरजेचं चिन्ह द्यायची गरज नाही, पण ठीक आहे, तुम्हाला समजायला पाहिजे म्हणून दिलेलं आहे. परत इथं काय मित्रांनो, वजा आठ. आता मला सांगा, पहिली संख्या बेरीज दुसरी संख्या वजा, काय उत्तर येईल? गुणाकाराच्या नियममध्ये शिकवलेलं होतं तुम्हाला, पहिली संख्या बेरीज असेल दुसरी संख्या वजा असेल तर दोघांचा गुणाकार झाल्यानंतर वजा चिन्ह येणार आहे त्यांना. कळालं इथपर्यंत? आता मित्रांनो सांगा ह्याचं उत्तर.
किती येणार? आठ चौक बत्तीस, म्हणजे आठ एका आठ दोन्ही सोळा आणि सोळा दोन्ही बत्तीस आणि हे शून्य जसेच्या तसे. आता याचं उत्तर काय येणार मित्रांनो? वजा का बेरीज? अगदी बरोबर आहे मित्रांनो, याचं चिन्ह वजा येणार आहे, म्हणजेच वजा तीनशे वीस या संपूर्ण उत्तराचं चिन्ह येणार आहे. आणि वजा हे चिन्ह सगळ्यात महत्वाचं आहे का? वरती जास्तीत जास्त ठिकाणी वजा होतं, पण ते सगळे गुणाकार भागाकार सगळे काही मिक्स असल्यानंतर वजा चिन्ह आलेलं आहे, म्हणजे भरपूर वेळेस वजा चिन्ह द्यायचं विसरून जातो व्यक्ती. म्हणून सगळ्यात जास्त महत्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो चिन्हांकडे लक्ष द्यायचंय. आता हे सगळं काही आपले झालेलं आहे. आजच्या मुख्य क्लासकडे आता वळूयात. पुढील अतिशय महत्वाचा पॉईंट आहे मित्रांनो, काय पॉईंट टाकायचा तुम्हाला? भागाकाराचे नियम. काय टाकायचा? भागाकाराचे नियम, भागाकाराचे नियम. आणि त्यानंतर I am P नाव टाका मित्रांनो, I am P अतिशय महत्वाचे नियम आहे हे. हे नियम तुम्हाला कोणीच सांगणार नाही, कितीही मोठी क्लासेस लावा किंवा कुठेही क्लासेसला जा तुम्ही, हे नियम कोणी सांगणार नाही. अतिशय महत्वाचे नियम आहे, नीट समजून घ्या, बारकाईने समजून घ्या. लिहा नियम, लिहा पहिला नियम लिहा, पहिला नियम लिहा मित्रांनो. कोणतीही संख्या भागिले शून्य असेल, काय कोणतीही संख्या भागिले शून्य असेल तर त्या संख्येचे उत्तर हे असंख्य निघते. म्हणजेच उदाहरण द्यायचं म्हटलं म्हणजे मित्रांनो हे बघा, कोणतीही संख्या भागिले जर शून्य असेल तर त्याचं उत्तर काय असतं माहिती का? असंख्य. काय असतं? असंख्य. असंख्य हे त्याचं उत्तर निघत असतं. त्याचबरोबर तुम्हाला दुसऱ्या चिन्हांचं सुद्धा समजलं पाहिजे, या कारणाचं सगळं काही सांगतो तुम्हाला, स्टेप बाय स्टेप सांगतो, नीट ध्यान देऊन समजा फक्त. समजा कोणतीही संख्या भागिले जर शून्य असेल तर त्याचं उत्तर काय निघतं? असंख्य, इन्फिनिटी. त्यानंतर मित्रांनो कोणतीही संख्या गुणिले जर शून्य असेल त्याचं उत्तर काय निघतं? तुम्हाला शिकवलेले आहे, गुणाकाराचे नियम पण शिकवले, बेरीज वजाबाकीचे सुद्धा नियम शिकवले. काय निघतं मित्रांनो याचं उत्तर? याचं उत्तर निघतं मित्रांनो शून्य. कळालं? कोणतीही संख्या भागिले शून्य असेल तर त्याचं उत्तर असंख्य निघतं, आणि कोणतीही संख्या गुणिले जर शून्य असेल तर त्याचं उत्तर शून्य निघतं. कळालं? त्याचबरोबर कोणतीही संख्या वजा जर शून्य असेल त्याचं उत्तर तुम्हाला माहित आहे, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही द्या पटापट. त्याचं उत्तर काय निघतं मित्रांनो? पाच. कळालं? पाच आहे. हम्म त्याचं उत्तर काय निघतं? पाच. त्याचबरोबर कोणतीही संख्या अधिक शून्य असेल तर त्याचं उत्तर सुद्धा पाचच निघेल. इथपर्यंत तुम्हाला कळालं. कितीही मोठी संख्या असो, कितीही मोठा गुणाकार असो, भागाकार, समजा नऊ गुणिला वीस ब्रॅकेट सात गुणिला पाच अधिक नव्याण्णव, परत सेकंड ब्रॅकेट दहा गुणिला वीस ब्रॅकेट कंप्लीट, परत सेकंड ब्रॅकेट पण कंप्लीट. आणि जर शेवटी पाच भागीला शून्य, शेवटीच काय तर सुरुवातीला जरी असलं किंवा मध्ये कुठेही असलं, म्हणजे समजा आता तुम्हाला शेवटी दिल्यामुळे तुम्ही कन्फ्युज नको व्हा. समजा वीस गुणिला दहा भागीला शून्य अधिक वीस गुणिला नव्याण्णव, इथं काय दिलं मित्रांनो, कोणतीही संख्या भागीला शून्य, कोणतीही संख्या भागीला शून्य जर असेल तर त्याचं उत्तर काय निघतं, असंख्य. सगळ्यांचं उत्तर निघणार, सर्वांचं उत्तर निघणार, पण याचं उत्तर निघणार नाही. म्हणून अख्खा गणिताचं उत्तर काय येईल, अख्ख्या पूर्ण उदाहरणाचं उत्तर काय येईल, असंख्य. तुम्ही तुमच्या कॅल्क्युलेटरमध्ये सुद्धा चेक करून पहा. असेच प्रत्येक नोट्सचे नियम आपल्या नोट्समध्ये प्रत्येकाचे नियम लिहिलेले आहे आणि बारकाईने लिहिलेले आहे, प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करून लिहिलेला आहे. हे झालं तुमचं पहिला नियम पूर्ण. आता बघूया दुसरा नियम. दुसरा नियम काय म्हणतो मित्रांनो आपला, बघा दुसरा नियम आहे, नाव टाका आणि व्याख्या लिहित राहा प्रत्येकाची बरं का. दुसरा नियम आहे शून्य भागीला कोणतीही संख्या. काय सांगितलं, शून्य भागीला कोणतीही संख्या असल्यास त्याचे उत्तर हे नेहमी शून्य येत असते. म्हणजेच कसं मित्रांनो, हे बघा, शून्य भागीला कोणतीही संख्या, याचे उत्तर काय येणार, शून्य. कळालं इथपर्यंत? शून्य भागीला कोणतीही संख्या असो त्याचं उत्तर येणार शून्य. त्याचबरोबर शून्य गुणिला कोणतीही संख्या असो याचं उत्तर काय निघणार मित्रांनो? महत्वाचे नियम आहे, नीट ध्यान देऊन समजायचे आहे. याचं उत्तर शून्य, कारण गुणाकाराच्या नियम मध्ये तुम्हाला शिकवलं होतं, प्रत्येकाचे नियम मध्ये तुम्हाला शिकवलेलं आहे. कोणतीही संख्या गुणिला जर शून्य असेल तर त्याचं उत्तर शून्य येतं. त्याचबरोबर कोणतीही संख्या भागीला शून्य असेल तर त्याचं उत्तर काय येतं, इन्फिनिटी. आणि यात इथे काय लिहिलेलं आहे की शून्य भागीला कोणतीही संख्या असेल तर त्याचं उत्तर शून्य येतं. त्याचबरोबर मित्रांनो शून्य वजा पाच जर केले याचं उत्तर काय येईल, शून्य वजा पाच जर केले तर याचं उत्तर येईल वजा पाच.
कळालं? त्यानंतर शून्य अधिक पाच जर केले तर याचं उत्तर काय येईल मित्रांनो? याचं उत्तर येईल अधिक पाच. इथं अधिकाचं चिन्ह द्यायची गरज नसते, पण तुम्हाला कळायला पाहिजे म्हणून आपण अधिक दिलेला आहे. हे झाले दुसरा नियम, अतिशय महत्त्वाचा. यावरती भरपूरसे उदाहरणं परीक्षेला येत असतात आणि हे दिसायला सोपं आहे, पण जर विचार नीट केला, जर अभ्यास नसेल तर हे भरपूरसे कठीण उदाहरण आहे. तुम्हाला यावरती आजच्या संध्याकाळच्या प्रश्नपत्रिकेमध्ये भरपूरसे कठीण उदाहरण टाकणार आहे. तुमचं लेक्चर संपल्यानंतर लगेच तुम्हाला डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका देण्यात येईल, त्यामध्ये असे भरपूरसे उदाहरण आपण टाकू, पण तुम्हाला कन्फ्युजन करणारे असतील, म्हणजे प्रत्येकाचं उत्तर आपण शून्य नाही ठेवणार, आपण कशाचे उत्तर वेगवेगळे ठेवू, ते तुम्हाला बरोबर कळेल आज संध्याकाळच्या प्रश्नपत्रिकेमध्ये. म्हणून पेपर नीट मन देऊन सोडवायचा आहे, मन लावून सोडवायचा आहे. आता बघूयात नियम क्रमांक तीन काय म्हणतो. नियम क्रमांक तीन टाका मित्रांनो. आता नियम क्रमांक आहे आपला तीन आणि त्याची व्याख्या लिहा. काय व्याख्या आहे त्याची? भागाकाराच्या नियमाची. हा, शून्य भागीला शून्य, काय? शून्य भागीला शून्य असल्यास त्याचे उत्तर हे नेहमी असंख्य येते. काय ते? शून्य भागीला शून्य असल्यास त्याचे उत्तर नेहमी असंख्य येते. म्हणजेच कसं, हे बघा मित्रांनो, शून्य भागीला शून्य असल्यास त्याचे उत्तर काय येईल? त्याचे उत्तर हे नेहमी असंख्य येतं मित्रांनो. काय येतं? असंख्य. त्याचबरोबर शून्य गुणिला शून्य असल्यास त्याचे उत्तर काय येईल? त्याचे उत्तर सुद्धा शून्यच येईल. कळालं इथपर्यंत? आता मला सांगा, शून्य वजा शून्य आल्यास त्याचे उत्तर काय येईल सांगा, पटापट सांगायचं आहे. आणि त्याचबरोबर शून्य अधिक शून्य असल्यास त्याचे उत्तर काय येईल? या दोघांचे उत्तर आज संध्याकाळच्या होणाऱ्या तुमच्या टेस्ट सिरीजमध्ये सुद्धा आपण टाकू आणि तुम्ही विचार करा, अशा उदाहरणं टाकणार आहोत, म्हणून तुम्ही संपूर्ण अभ्यास करा. नोट्स तुमच्याकडे आहे, नोट्समध्ये भरपूरसे असे उदाहरणं सुद्धा तुम्हाला दिलेले आहे, त्याचबरोबर नियम सुद्धा दिलेले आहेत आणि ॲडव्हान्स लेवलचे प्रश्न त्यामध्ये टाकलेले आहे. हे झाले नियम क्रमांक तीन. महत्त्वाचा नियम आहे, नीट ध्यान देऊन तुम्हाला फक्त सोडवायचं आहे, जास्त टेन्शन घ्यायचं नाही. नियम सोपे आहे, फक्त प्रॅक्टिस करायची, दिवसभर प्रॅक्टिस करायची आणि दररोज संध्याकाळी त्यावरती अभ्यास करायचा आणि डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका द्यायची आणि येणाऱ्या भरतीमध्ये आपले स्वप्न पूर्ण करायचे. आता बघूयात नियम क्रमांक चार काय म्हणत आहे आणि त्याचे नियम काय आहे आणि त्याचबरोबर ती संख्या काय आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याचं उत्तर काय निघतं. बघूयात लगेच नियम क्रमांक चार. नियम क्रमांक चार लिहा मित्रांनो.
काय म्हणत आहे नियम क्रमांक चार आणि त्याची व्याख्या लिहा. नियम क्रमांक चार आणि त्याची व्याख्या काय आहे नियम क्रमांक चार बघा, व्याख्या लिहा. त्याची व्याख्या आहे, भागाकारामध्ये जर विभाज्य हा विभाजक झाला आणि विभाजक हा विभाज्य झाला, म्हणजेच काय, भागाकारामध्ये विभाज्य हा विभाजक झाला आणि विभाजक हा विभाज्य झाला तर उत्तरामध्ये फरक पडतो. उत्तरामध्ये फरक पडतो. तो कस काय बघा, आता मी शिकवतो तुम्हाला. आपण काय लिहिलंय, विभाज्य हा विभाजक झाला म्हणजे वीस भागीला जर चार केले तर याचं उत्तर काय येणार मित्रांनो सांगा. याचं उत्तर येणार चार पंचे वीस, बरोबर. याचं उत्तर येणार पाच. पण आपण जर केलं चार भागीला वीस जर केले तर याचं उत्तर काय येणार मित्रांनो? उत्तरामध्ये फरक पडणार आहे हे तर फिक्स आहे, कारण व्याख्यामध्ये तसं दिलेलं आहे, बरोबर. बघा आता याच्यामध्ये कसा फरक पडतो, लक्षात घ्या. हे येणार चार भागीला भागाकारासारखं मांडायचं याला वीस, बरोबर. आता वीसच्या पाड्यामध्ये चार येत नाहीत ना, बरोबर आहे का नाही? मग आपल्याला शून्य ठेवावं लागणार आहे इथं. काय ठेवायचं? शून्य. मग इथं एक शून्य येईल, हे कट, बे एक बे, बे दोने चार, म्हणजेच शून्य पॉईंट दोन. फरक पडला आहे ना? व्याख्यामध्ये काय सांगितलं होतं, जर विभाज्य हा विभाजक झाला आणि विभाजक हा विभाज्य झाला तर उत्तरामध्ये फरक पडणारच आहे. त्याचप्रमाणे गुणाकारामध्ये काय म्हणता मित्रांनो, गुणाकाराचा नियम सुद्धा लिहून घ्या. काय म्हणतो मित्रांनो गुणाकाराचा नियम बघा, गुणाकाराच्या नियममध्ये असा म्हणतो, जर गुणाकारामध्ये गुण्य हा गुणक झाला आणि गुणक हा गुण्य झाला तर उत्तरामध्ये फरक पडत नाही. म्हणजेच कसं मित्रांनो, गुण्य हा गुणक झाला आणि गुणक हा गुण्य झाला, म्हणजेच मला सांगा, हे वरचंच उदाहरण घेऊ आपण, वीस गुणिला चार केले तर उत्तर काय येईल मित्रांनो? तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, येईल त्याचं उत्तर ऐंशी, बरोबर. गुण्य हा गुणक झाला, बरोबर आहे का नाही? आता गुणक हा गुण्य करू आपण, चार गुणिला वीस करून पहा, याचं उत्तर काय येणार? तेच येणार ना, ऐंशी येणार ना याचं उत्तर.
हे झाले गुणाकाराचे नियम. म्हणजे गुणाकारामध्ये काहीच फरक पडत नाही, पण भागाकारामध्ये याचा फरक पडतो. म्हणून भागाकाराचे नियम जास्तीत जास्त महत्वाचे आहे. तुम्ही भागाकाराचे नियम तोंडी पाठ करा. नोट्स तुमच्याकडे आहेत, त्याच्यामध्ये भरपूरसे उदाहरण आपण टाकलेले आहे आणि कित्येक उदाहरणं हे येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये येऊ शकतात, कारण ते मागच्या पोलीस भरतीमध्ये आलेले आहे आणि त्याचेच रिव्हिजन तुम्हाला करायचे आहे. त्याचबरोबर तुमचा लेक्चर झाल्यानंतर तुम्हाला डिजिटल स्वरूपाची जी प्रश्नपत्रिका देण्यात येणार आहे त्यामध्ये असे कित्येक उदाहरण आपण टाकलेले आहे आणि त्याचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. कळालं? आता तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देतो, मला पटकन त्याचं उत्तर काढून दाखवायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय मित्रांनो, त्या प्रश्नाचं उत्तर फक्त तीस सेकंदाच्या आतच आलं पाहिजे. प्रश्न पूर्ण नीट बघायचा आहे आणि उत्तर सुद्धा नीट पूर्ण बघायचं आहे. कळालं? चला तर मग लगेच देत आहे पुढचं उदाहरण, तयार राहा. याच नियमावर आधारित एक ॲडव्हान्स लेवलचा प्रश्न तुम्हाला देण्यात आलेला आहे. पटापट उत्तर काढा, तीस सेकंदाच्या उत्तर मला पाहिजे आहे. तुमच्या स्क्रीनवर सुद्धा त्याचे ऑप्शन दिलेलं आहे, लवकरात लवकर उत्तर द्या. काय प्रश्न आहे बघा, तुम्हाला जे नियम शिकवले त्याच्यातील काही दिसत आहे का इथे? नीट बघा, काही दिसत आहे का? चेक करा. इथं हे दिसत आहे का? याचा गुणाकार काय येईल मित्रांनो? हम्म नऊ पाचा पंचेचाळीस, इथे गेला चार, नऊ पाचा पंचेचाळीस आणि चार किती? अगदी बरोबर. कळत आहे, इथपर्यंत तुम्ही पोहोचलेले आहात. आता परत परत पुन्हा सोडवायचं आहे का आपल्याला? बिलकुल नाही सोडवायचं आहे. तुम्ही नियम आठवा, कोणतीही संख्या भागीला जर शून्य असेल तर त्याचं उत्तर काय येतं मित्रांनो? कोणतीही संख्या भागीला शून्य, त्याचं उत्तर येणार असंख्य, म्हणजे त्याचं उत्तर निघूच शकत नाही. तुम्ही पूर्ण उत्तर सोडवा, पूर्ण काहीही सोडवा, पूर्ण लहानात लहान उत्तर असो किंवा मोठ्यात मोठं उत्तर असो, पूर्णांचं सगळ्यांचं उत्तर निघेल, पण एवढ्या बॉक्समध्ये आल्यामुळे याचं उत्तर काय येणार आहे मित्रांनो? याचं उत्तर येईल असंख्य. भरपूरसे फसवे उदाहरण तुम्हाला देण्यात येतात. पोलीस भरतीला इतका वेळ नसतो आपल्याकडे, म्हणून मित्रांनो एक मार्क हाताच्या बाहेर तुमचा गेला नाही पाहिजे. म्हणून लेक्चर संपल्यानंतर लगेच तुम्ही टेस्ट सिरीज द्या, जे तुम्ही सर्वांसाठी अगदी मोफत आहे. सर्वांसाठी काय मित्रांनो, लेक्चर पाहायचं आणि लगेच टेस्ट सिरीज द्यायची, फायदा होणार आहे ना. यावरती कित्येक उदाहरणं आपण त्या टेस्ट सिरीजमध्ये टाकलेले असतात, ते सर्व विद्यार्थी सोडवतात, दररोज हजारो विद्यार्थी सोडवतात. तुम्ही हे सोडवा आणि जे नवीन विद्यार्थी असतील त्यांनी लवकरात लवकर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं आहे, जेथे तुम्हाला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका डिजिटल स्वरूपामध्ये अपडेट माहितीनुसार दररोज सकाळी नऊ वाजेला आपल्या ग्रुपला टाकण्यात येतो.
ते तुम्ही कशा प्रकारे जॉईन करू शकता. त्याचबरोबर दररोज आपले लाईव्ह लेक्चर सुद्धा तुम्हाला ग्रुपला देण्यात येतात, ते सर्व काही तुम्ही अगदी मोफत कशा प्रकारे मिळवू शकतात लक्षात घ्या. हे काय दिसत आहे तुम्हाला स्क्रीनवर, हे आहे आपलं Digital Police Bharti YouTube channel. याला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं आहे, त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती लगेच शेअर करायचा आहे. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल, जिथे तुम्हाला हे सर्व काही अगदी मोफत मिळणार आहे. वेळ घालवू नका, लवकरात लवकर व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. भरपूरसे विद्यार्थी जॉईन आहेत, तुम्ही मागे राहू नका, लगेच व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. भेटूया लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, तोपर्यंत नमस्कार.